हॅलो फ्रेंड्स, आज आपण ICDS मुख्य सेविका पर्यवेक्षिका कट ऑफबद्दल डिस्कस करणार आहोत. तुम्हाला किती मार्क्स येत आहे ते तुम्ही मला नक्की कमेंट करा. कमी मार्क्स येत असतील तर घाबरू नका किंवा लाजू नका, कमेंट करा. तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स जरी येत असतील तरी मार्क्स कमेंट करा. ज्याला 90पेक्षा कमी मार्क्स येत आहेत त्यांनी बिलकुल घाबरायचं नाही आहे, कारण सेकंड रिस्पॉन्स शीट अजून बाकी आहे. त्यानंतर नॉर्मलायझेशन होईल. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जेव्हा तुमचे मार्क्स 90पेक्षा कमी असतील तेव्हाच तुमचा निवड यादीमध्ये विचार केला जाणार नाही. त्यामुळे आता जर 90पेक्षा कमी येत असतील तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण नॉर्मलायझेशननंतर खूप जणांचे मार्क्स खूप वाढतात. काही विद्यार्थ्यांचे तुम्ही मार्क्स बघितले असतील तलाठीमध्ये, तलाठी एक्झाम जेव्हा झाली त्यामध्ये नॉर्मलायझेशननंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढले होते. कुणाचे 10, 20, 30, 40 तर कुणाचे 50 पण मार्क्स वाढतात. तुमची एक्झाम हार्ड होती का सोपी यावरून नॉर्मलायझेशन होते. आता काही दिवसांनी सेकंड रिस्पॉन्स शीट येईल, त्यानंतर नॉर्मलायझेशन होईल, त्यानंतर निवड यादी लागेल. सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मी तुम्हाला लगेच व्हिडिओ स्वरूपात माहिती पुरवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण कट ऑफबद्दल बोलत आहोत, तर ST कास्टचा हा कट ऑफ अंदाजित आहे. तर ST caste 130 ते 140 जर इतके मार्क्स असतील तर तुमचा निवड यादीमध्ये कन्फर्म तुमची निवडच होणार. 130 ते 140 असं माझा अंदाज आहे. 4-5 मार्क इकडे तिकडं होऊ शकतात. तसेच SC caste 140 ते 145, OBC 150 ते 55, तसेच ओपन 155 ते 160. बाकी विद्यार्थ्यांनी तुमचे मार्क्स व तुमची कास्ट मला कमेंट करा. कमेंट केल्यानंतर तुमच्या कास्टनुसार मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल आणि तुम्हाला तुमचा कट ऑफ नक्कीच सांगेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा.